नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्रिस्टल रिपोर्ट कसा इन्स्टॉल करायचा. क्रिस्टल रिपोर्ट जर इन्स्टॉल नसेल तर आपण सॉफ्टवेअरमधून कुठली प्रिंट देऊ शकत नाही. प्रिंट देताना आपल्याला जो एरर येतो तो क्रिस्टल रिपोर्ट इन्स्टॉल नसल्यामुळे आपल्याला तो एरर येतो. तर तेच आपण आज बघणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला सॉफ्टवेअर ओपन करून घ्यायचं आहे. मी इथे तुम्हाला सॉफ्टवेअर ओपन करून आपल्याला एरर कुठला येईल ते तुम्हाला दाखवते. सॉफ्टवेअर ओपन झाल्याच्या नंतर मी इथे कोड टाकून घेते. सॉफ्टवेअरमध्ये मी आता इथे वरती एंट्रीमध्ये जाऊन नमुना 8 ओपन करून तुम्हाला दाखवते. नमुना 8 ओपन केल्याच्या नंतर इथे सर्चमध्ये जाऊन मी हा नमुना 8 ओपन केलेला आहे. आता इथे मी तुम्हाला प्रिंट देऊन दाखवते. आता मी इथे मुद्दामून जो क्रिस्टल रिपोर्ट आहे तो इन्स्टॉल केलेला नाही आहे, जेणेकरून तुम्हाला काय नेमका एरर येतो हे कळेल. इथे प्रिंट दिल्याच्या नंतर मला तुम्ही बघू शकता की इथे कुठलाही प्रिव्ह्यू मला दाखवत नाही आहे. हा एरर इथे मला दिसतो आहे. हा एरर काय आहे? Unhandled exception has occurred in your application. असा एरर तुम्हाला जर आला तर याचा अर्थ तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये क्रिस्टल रिपोर्ट इन्स्टॉल नाही आहे. आता तुम्ही इथे खाली सुद्धा बघू शकता की इथे क्रिस्टल या शब्दाचा उल्लेख झालेला आहे. इथे समोर सुद्धा क्रिस्टल रिपोर्ट आपल्याला दाखवते आहे. तर इथून आपल्याला कंटिन्यू करून घ्यायचं आहे. कंटिन्यू केल्याच्या नंतर सॉफ्टवेअर आपल्याला इथून क्लोज करून घ्यायचं आहे. सॉफ्टवेअर क्लोज झाल्याच्या नंतर आता आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोम ओपन झाल्याच्या नंतर इथे आपल्याला egramsevak.in search करायचं आहे. egramsevak.in search केल्यानंतर जी फर्स्ट साईट ओपन होईल ई-ग्रामसेवक, इथे आपल्याला जायचं आहे. साईट ओपन झाल्याच्या नंतर आपण इथे बघू शकता डाउनलोड हे ऑप्शन आपल्याला इथे दिसते आहे. हे डाउनलोड ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकताय सॉफ्टवेअरसाठी लागणाऱ्या आवश्यक फाईल हे आपल्या खाली दिसत आहेत. आपल्याला जी फाईल डाउनलोड करायची आहे ती CR report new म्हणजे क्रिस्टल रिपोर्ट न्यू ही फाईल आपल्याला डाउनलोड करायची आहे. क्रिस्टल रिपोर्ट ओल्ड ही फाईल आपण जुन्या व्हर्जनसाठी यूज करत होतो, पण आता आपल्याला जी यूज करायची आहे, जी डाउनलोड करायची आहे ती CR report new ही डाउनलोड मी इथे करते आहे. आपण इथे बघू शकतायत फाईल ही वरती डाउनलोडिंगसाठी लागलेली आहे. आता इथे फाईल डाउनलोड व्हायला आपल्याला वेळ दाखवतो आहे, तर आपला वेळ वाचवण्यासाठी ही फाईल जी आहे मी ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्याला 30 मिनिट हे दाखवते आहे. इथून मी क्लोज करून घेते. क्लोज केल्याच्या नंतर जसं की आपण कुठली पण फाईल जर डाउनलोड केली तर ती आपल्याला डाउनलोडमध्येच सापडते. ही फाईल आता इथून आपल्याला कट करून घ्यायची आहे.
फाईल कट केल्याच्या नंतर जिथे आपलं सॉफ्टवेअरचं फोल्डर आहे तिथे आपल्याला ही पेस्ट करायची आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं का आपले जे फाईल आहे ती आपल्याला पुन्हा पुन्हा नवीन डाउनलोड करायची गरज नाही किंवा कुठेही शोधायची गरज नाही आहे. आपल्याला जे सॉफ्टवेअरच्या फोल्डरमध्ये जर आपण सेव्ह केली तर ते आपल्याला लवकर किंवा इझिली सापडते. आता मी इथे सपोर्टेड फाईल म्हणून फोल्डर तयार केलेला आहे, यामध्येच मी ते पेस्ट करणार आहे. पेस्ट झाल्याच्या नंतर आता आपण इथे बघू शकता हा फाईलचा जो फॉर्मॅट आहे हा झिप फॉर्मॅटमध्ये आहे. तर आपण कुठलेही सॉफ्टवेअर रन करताना ते झिप फॉर्मॅटमध्ये रन करत नाही, त्यामुळे मी याला सिलेक्ट करून याच्यावरती राईट क्लिक करून ह्याला एक्स्ट्रॅक्ट टू क्रिस्टल रिपोर्टमध्ये कन्वर्ट करेल. तुम्ही बघू शकता ही फाईल जी आहे ही आता आपल्या नॉर्मल फोल्डरमध्ये तयार झालेली आहे, नॉर्मल फॉर्मॅटमध्ये आलेली आहे. हिला आपण ओपन करून घेऊयात. हे तुम्ही बघू शकता की इथे दोन फाईल आपल्याला दिसत आहेत. तर आपल्याला जी फाईल यूज करायची आहे ही CR4VS ही फाईल आपल्याला जी फर्स्ट फाईल दाखवते आहे ती आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. ही जी सेकंड फाईल आहे ही विंडोज 7साठी यूज होते. तर आपल्याला सध्या जी करायची आहे ही फर्स्ट फाईल रन करून घ्यायची आहे. याच्यावर डबल क्लिक करून आपण रन करून घेऊयात. फाईल रन होताना तर इथे बघा मला काही परमिशन मागते आहे, तर इथे आपण नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर I accept the licence ॲग्रीमेंटवरती क्लिक करून आपल्याला नेक्स्ट करायचं आहे, पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. आता आपण इथे बघू शकतात आपल्याला हे चेंजेससाठी परमिशन मागते आपल्या डिव्हाइसमध्ये, तिथून आपल्याला येस करायचं आहे. इथून आता फाईल इन्स्टॉल व्हायला लागलेले आहेत. फाईल इन्स्टॉल होत असताना आपल्याला त्या इन्स्टॉल होऊ द्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये कुठलेही क्लिक वगैरे काही करायचं नाही आहे. जेव्हा आपल्याला कुठलं पण परमिशन मागेल तेव्हा आपल्याला फक्त ती परमिशन द्यायची आहे. आता आपण इथे बघू शकता आहेत सक्सेसफुली इन्स्टॉल्ड. आपलं जे सॉफ्टवेअर आहे हे क्रिस्टल रिपोर्ट जो आहे हा सक्सेसफुली इन्स्टॉल झालेला आहे. इथे आपल्याला फिनिशवरती क्लिक करायचं आहे आणि हे आता आपण क्लोज करून घेऊयात आणि आपण सॉफ्टवेअर ओपन करून चेक करूयात की आपला जो प्रिंटचा एरर येत होता तो एरर दूर झाला आहे की नाही, आपला जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झालेला आहे का नाही. इथे मी पुन्हा कोड टाकून घेणार आहे. इथे आपण बघू शकता सॉफ्टवेअर ओपन झाल्याच्या नंतर मी इथे वरती एंट्रीमध्ये जाऊन नमुना 8 ओपन करते. इथे सर्चमध्ये जाऊन मी एक कुठला पण नमुना 8 ओपन करून तुम्हाला प्रिंट देऊन दाखवते. आता तुम्ही बघू शकतायत तर प्रिंटचा प्रिव्ह्यू इथे आता ओपन होत आहे. प्रिंटचा प्रिव्ह्यू जो आहे हा ओपन झालेला आहे. आधी आपण बघितलं का मी जेव्हा प्रिंटचा प्रिव्ह्यू दिला तेव्हा आपल्याला तो एरर दाखवत होता. आता आपल्याला एरर दाखवत नाहीये, आपल्याला प्रिव्ह्यू इथे दिसतो आहे. मंडळी, मी आशा करते की या व्हिडिओमुळे तुम्हाला क्रिस्टल रिपोर्ट कसा इन्स्टॉल करायचा हे कळालं असेल किंवा तुम्हाला जर प्रिंटमध्ये कुठलाही प्रॉब्लेम आला तर तो कसा सॉल्व्ह करायचा हे तुम्हाला कळालं असेल. जर तरी तुम्हाला नाही जमलंच तर तुम्ही मला फोनद्वारे किंवा व्हॉट्सअप मेसेजद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.